Bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारुड म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सून आली घरान बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला अन काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, सुनेन दिला हाती फडा, आहो सुनेन दिला हाती फडा, अन म्हणते सासूबाई एवढं झाडून काढा, अन म्हणते सासूबाई एवढं झाडून काढा, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, झाडून झाडून दुखली माझी कंबर, आन झाडून झाडून दुखली माझी कंबर, आन सासूबाई भांड्याला लावा नंबर, आन म्हणते कशी सासूबाई भांड्याला लावा नंबर, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, भांडे घासून घासून दुखले माझे हात, आहो भांडे घासून घासून दुखले माझे हात, आन सासूबाई धुणं पडलंय बाथरूमात, आहो म्हणते कशी सासूबाई धुणं पडलंय बाथरूमात, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, धुतलेलं धुणं घाला वाळू, आहो सासूबाई धुतलेलं धुणं घाला वाळू, आणि त्यानंतर गहू चाळा हळू हळू, आणि त्यानंतर गहू चाळा हळू हळू, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, गव्हातले दिसत नाहीत खडे, आणि त्या गव्हातले दिसत नाहीत खडे. आणि मला म्हणते सासूबाई तुम्ही लक्ष द्या की इकडे, आणि मला म्हणते सासूबाई तुम्ही लक्ष द्या की इकडे. सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. हो, एका जनार्दनी अशा सुना, एका जनार्दनी अशा सुना, घरादाराला लावतील चुना, आणि घरादाराला लावतील चुना. सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला. सून आली मला न बाई मी काय सांगू तुला, सून आली मला ग बाई मी काय सांगू तुला. धन्यवाद.